नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. CCIच्या मर्यादेत तुटपुंजी वाढ, हेक्टरी 30 क्विंटल कापूस खरेदी करा. कृषी विभागाच्या उत्पादकाच्या अहवालात सुधारणा, मागील वर्षीची अट कायम ठेवा. कृषी विभागाने राज्यातील कापूस उत्पादकाचा नवीन अहवाल गुरुवारी 4 तारखेला केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्रालयाकडे सादर केला. त्या अनुषंगाने CCIने राज्यातील जिल्हानिहाय कापूस खरेदी मर्यादा वाढवली असल्याचे शुक्रवारी दिनांक 5 जाहीर केले. या निर्णयामुळे कापूस उत्पादकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. तरी नवीन मर्यादा पुरेशी नसल्याने CCIने मागील वर्षाप्रमाणे प्रति हेक्टर 30 क्विंटल या अटीनुसार कापूस खरेदी करणे गरजेचे आहे. चालू वर्षासाठी CCIने नोंदणीच्या जाचक अटीसह जिल्हा कापूस खरेदी मर्यादा कमी केली होती. या अटी शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असल्याने लोकमतमध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात 5 वृत्त प्रकाशित केले होते. या वृत्ताची दखल घेत कृषी विभागाने त्यांच्या कापूस उत्पादकता अहवालात सुधारणा केली. याच नवीन अहवालाच्या आधारे CCIने त्याची कापूस खरेदी मर्यादा प्रति एकर सरासरी 1 ते 2 क्विंटलची वाढ केली आहे. बहुतांश शेतकरी प्रति एकर 10 ते 15 क्विंटल कापसाचे उत्पादन घेत असल्याचे CCIची कापूस खरेदी मर्यादा ही एकरी 12 क्विंटल असावी, असे मत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मिलिंद दामले यांनी व्यक्त केले आहे. चला तर मित्रांनो, आता भाव बघूया. बाजार समिती अमरावती, आवकले 85 क्विंटलची किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7225 रुपये. बाजार समिती सावनेर, आवकले 3000 क्विंटलची किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती किनवट जात नाही, आवकले 716 क्विंटलची किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,000 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आहे 230 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 701 क्विंटलची किमान दर आहे 70 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे या 4 लांब स्टेपल, आवक आली 726 क्विंटलची किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आली 442 क्विंटलची किमान दर आहे 7690 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7890 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 604 क्विंटलची किमान दर आहे 7789 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7999 रुपये. बाजार समिती अकोला वर्गा मंजूर जात आहे लोकल, आवक आली 1814 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7247 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 515 क्विंटलची किमान दर आहे 70 रुपये, कमाल दर आहे 380 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती सिंदी सेलू जात आहे लांब स्टेपल, अवकाळी 900 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7595 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, अवकाळी 4500 क्विंटलची, किमान दर आहे 7 रुपये, कमाल दर आहे 7685 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल, अवकाळी 231 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 61 क्विंटलची, किमान दर आहे 6420 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6630 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 730 क्विंटलची, किमान दर आहे 70 रुपये, कमाल दर आहे 7645 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. तर मित्रांनो, हे तर काय आजचे भावावर माहिती होती. तुम्हाला जर अशीच व्हिडिओ लागत असतील किंवा बघायचे असतील तर या व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.